मिरज विधानसभा मतदारसंघातील भाजपाचे नेते मोहन व्हनखंडे सरांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून विधानसभा क्षेत्र परिसरात जागोजागी डिजिटल फलक लावून सरांवर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येतोय. मात्र त्या डिजिटल फलकावरून पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना वगळून सरांनी आपली नाराजी कायम ठेवली आहे. सध्या झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाऊ आणि सरांनी भाजप उमेदवारासाठी प्रचार करताना एकमेकांमध्ये अंतर ठेवलेलं, त्यातच मिरजेतील युवादादांच्या सहकार्यानं भाजपामध्ये राहून सरांनी हातात नारळ घेऊन विधानसभा मतदारसंघात निवडणुकीच्या दृष्टीनं बांधणी करायला सुरुवात केली. एकतीस मेला सरांचा तर एक जूनला भाऊंचा जन्मदिन असतो, त्यामुळे मिरजकर दोन दिवस डिजिटल वॉर अनुभवणार आहेत. सरांच्या लागलेल्या डिजिटल फलकांना भाऊंकडून कसं प्रत्युत्तर मिळणार याची मिरज मतदारसंघात जोरदार चर्चा आहे. सरांची नाराजी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं भाऊंना कितपत धोक्याची ठरणार हा मिरज विधानसभा मतदारसंघात चर्चेचा विषय आहे.